आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कार पलटी होऊन झालेल्या अपघातात कोल्हापूर जिल्ह्यातील एक महिला जागीच ठार. कार गाडी 3 ते 4 वेळा पलटी झाल्याची माहिती. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर घोरपडी, तालुका कवठे महांकाळ फाट्याजवळ कार गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात एक महिला जागीच ठार झालेली असून या अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सुनीता संजय कल्याणी, राहणार चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे मयत महिलेचे नाव असून या अपघातात सुशीला बाबासाहेब वाडकर, राहणार लक्ष्मीनगर सांगली, सीमा अतुल चौगुले, राहणार लक्ष्मीनगर सांगली, अमोल बाबासाहेब वाडकर, गाडीचे चालक, राहणार लक्ष्मीनगर सांगली हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर घोरपडी फाट्याजवळ दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अमोल बाबासाहेब वाडकर, वय 35, हे आपल्या कुटुंबातील सदस्यांना गाडी क्रमांक MH 10 BA 7585मधून सुनीता कल्याणी यांच्यासोबत सुशीला वाडकर, सीमा चौगुले यांना घेऊन सांगलीवरून सोलापूरकडे निघाले होते, अशी माहिती समजून येत आहे. या कार गाडीचा अपघात नेमका कोणत्या कारणाने झाला हे समजू शकले नाही. मात्र या कार गाडीने प्रत्यक्षदर्शी पाहणाऱ्यांनी सुमारे 3 ते 4 वेळा कार पलटी मारल्याचे समजले. कार पलटी मारत असताना या कारमधील सुनीता कल्याणी या बाहेर उडून पडून जागीच गंभीर जखमी होऊन ठार झाल्या. अपघातातील जखमींना तातडीने 108 ॲम्ब्युलन्समधून उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या अपघातातील मयत सुनीता कल्याणी यांच्या मृतदेहावर कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले आहे. अपघात स्थळाचा कवठे महांकाळ पोलिसांनी पंचनामा केलेला असून या अपघाताची नोंद करण्यासाठी उशिरापर्यंत कामकाज सुरू होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.